हजारोंच्या संख्येनं राष्ट्रप्रेमी रॅलीमध्ये सहभागी. भारतीय संरक्षण दलाच्या समर्थनार्थ मिरजेत भव्य तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या भारतीय संरक्षण दलाच्या समर्थनार्थ मिरजेत भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या रॅलीमध्ये माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, माजी सैनिक, शालेय विद्यार्थी आणि हजारो राष्ट्रप्रेमी सहभागी झाले होते. रॅलीच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि रॅलीला सुरुवात करण्यात आली. सराफ कट्टा मार्गे मिरज शहर पोलीस स्टेशन चौकीत रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी भारतीय सैनिकांच्या जय जयकाराच्या घोषणांनी सर्व परिसर दुमदुमून गेला. या रॅलीमध्ये माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, माजी सैनिक कॅप्टन AK Lingle, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, मकरंद देशपांडे, दीपक आबा शिंदे, युवा नेते सुशांत भाऊ खाडे, जनसुराज्यचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, सागर वडगावे, प्राध्यापक रवींद्र फडके, RPIचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, RPIचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, शिवसेनेचे मिरज शहर अध्यक्ष किरण राजपूत, काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक गणेश माळी, संदीप औटी, निरंजन औटी, पांडुरंग कोरे, बाबासाहेब अळतेकर, मोहन वाटवे, ईश्वर जनवाडे, भाजपचे मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चेतन भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष अनिता हरगे, युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, ज्योती कांबळे यांच्यासहित हजारो राष्ट्रप्रेमी नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आज सिंदूरच्या सन्मानामध्ये ज्यांनी आमच्या माता बहिणीचं सिंदूर पुसलं, अशा सिंदूर एक सर्जिकल स्ट्राईक सारखाच वापरला गेला आणि त्यावेळेला ज्यांनी आमच्या माता बहिणीचं सिंदूर पुसलं त्याचा खात्मा करायचा निर्णय भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला आणि जवळजवळ 90% त्यांचा खात्मा केलेला आहे. त्यांचे 9 पोस्ट उद्ध्वस्त केले. आमचा उद्देश हा नव्हता की युद्ध व्हावं, जनता मरावी, रक्तपात व्हावा, हा उद्देश नाहीये. पण आतंकवादी मेले पाहिजेत, आतंकवादीचा नायनाट केला पाहिजे. ही लागलेली कीड आहे जगाला आणि ती नष्ट झाली पाहिजे, ह्यासाठी भारताने पुढाकार घेतला आणि सिंदूर ऑपरेशन हे सक्सेसफुल झालं.
आज ह्या जवानांनी ह्या 3-4 दिवसामध्ये जे आपलं कर्तव्य बजावलं, त्या कर्तव्याला सलामी देण्यासाठी आपण सगळे इथं जमलेलो आहोत. आपण तर सीमेवर जाऊन लढू शकत नाही, पण एक तर मॉरल सपोर्ट त्यांना हिंमत देऊ शकतो. त्या हिमतीचं फळ म्हणून आपण ही तिरंगा रॅली काढली गेली. आणि ह्या तिरंगा रॅलीचा निश्चित मेसेज देईल की आम्ही भारतीय नागरिक, राष्ट्रीय सर्व आम्ही आपल्या सोबत आहोत. कसलीही अडचण आली, काय आली तरी आम्ही मागं हटणार नाही. आमच्या तुमच्या सोबत आम्ही कायम राहू. देश हिताचं आणि देशद्रोहींना नायनाट करण्यासाठी जे काय करता येईल आपल्याला ते करण्यासाठी नागरिक सज्ज आहे. आज भारत वर्षभर आज तिरंगा रॅली निघतायत, सगळ्यांचं समर्थन होत आहे. ह्या दृष्टिकोनातून पाकिस्तानने समजून जायला पाहिजे. जर का म्हणजे तरी एक लहान मुलाची मी बाईट बघितली, त्यांनी सांगितलं, पाकिस्तान काय एवढा काय उर्मी तुला आली आहे, अरे आमच्यातली बॅचलर पोरं जर तुझ्यावर सोडले तर तुझा नायनाट करतील सगळी. बिगर लग्नाची पोरं जरी सोडली तर तुझा साफ करतील तुला. एवढी जनता आमच्याकडे, एकनिष्ठ जनता आमच्याकडे आहे. म्हणजे ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आपण ह्या रॅलीच्या माध्यमातून आपण सगळे राष्ट्रीय मिरजकर त्यांनी आपण त्यांना सपोर्ट केला, मान सन्मान त्याचा. जे शहीद झाले त्यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो, त्यांची आदरांजली आपण त्यांना वाहतो. आणि जे जिंकले त्यांचं अभिनंदन. आणि तसंच पहिला पंतप्रधान असतील मोदी साहेब की त्यांनी सैनिकांना मोकळीक दिली आणि मोकळीक दिल्यामुळे सैनिक आत घुसले आणि ह्यांचा पाक सफा साफ केला आणि त्यांना गुडघ्यावर आणलं. तर असे पंतप्रधान आपल्याला लाभलेले आहे. आपण सर्वजण आपण पंतप्रधानाच्या, देशाच्या, आपल्या सर्व शूर जवानांच्या पाठीमागे आपण असंच ठामपणे उभा राहायचं आहे. आपण राहू एवढीच प्रतिज्ञा आपण इथं करूया. तर ह्या रॅलीचं महत्व होत आहे. तर त्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी एक देशप्रेम म्हणून आपण जागृत ठेवायला पाहिजे. सकाळी भारत मातेला वंदन केलंच पाहिजे, त्याचे सैनिकांचे आभार मानलेच पाहिजेत. आज सकाळी रॅली होईल का नाही गॅरंटी वाटत नव्हती, पण तरी पण आज पावसाने आम्हाला रॅली काढायला परवानगी दिली आणि निश्चितच त्यांनीही भारत मातेचा आदर राखला. त्याबद्दल ह्या अरुण राजाचा मी आभार मानतो. आणि निश्चितच ह्या रॅलीच्या निमित्तानं आपण सगळे माजी सैनिक जमला, NCCवाले जमले, कार्यकर्ते जमले, बाकी सगळे स्कॉटवाले, अकॅडमीवाले असे मोठ्या संख्येनं इथं आपण उपस्थित झाला, त्यामुळे सर्वांना धन्यवाद देतो, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. ह्या कार्यक्रमाला आम्ही कुठला पक्ष म्हणून इथं आलो नव्हतो, आम्ही सर्व पक्ष आणि जे राष्ट्रीय भक्त जे लोक आहेत.